मद्यप्राशन केलेल्या पाच तरुणांनी मंगळवारी रात्री सासणेनगर इथं धुडगूस घातला. तलवारींचा धाक दाखवत पाच मोटारी आणि तीन दुचाकींची तोडफोड केली, तर आयुष दीक्षित या तरुणाच्या घरावर हल्ला करून त्याला मारहाण केली. दोन दिवसांपूर्वी देखील याच मस्तवाल तरुणांनी काही वाहनं फोडली होती. दरम्यान जुना राजवाडा पोलिसांनी आज पाच संशयितांना ताब्यात घेतलंय.
कोल्हापुरातील मैलखड्डा परिसरातील सासनेनगर इथं आयुष दीक्षित हा तरुण राहतो. त्याच्यात आणि विशाल मांगोरे याच्यामध्ये जुना वाद आहे. त्यातून यापूर्वी सुद्धा आयुष दीक्षितला विशाल मांगोरेनं मारहाण केली होती. त्याबाबत जुना राजवाडा पोलिसात गुन्हा दाखल आहे. ही केस मागे घ्यावी यासाठी विशाल मांगोरे वारंवार आयुष दीक्षितला धमकावतोय. दोन दिवसांपूर्वी विशाल मांगोरे, सागर, शर्विन यादव, बबलू, विकी बंदरे, ओम अंगज यांनी सासनेनगर परिसरातील दोन चारचाकी गाड्यांची तोडफोड केली होती. त्यानंतर मंगळवारी रात्री पुन्हा त्याच पाच गुंडांनी दोन दुचाकीवरून सासनेनगरमध्ये येऊन दहशत माजवली. पाच चारचाकी गाड्या आणि तीन दुचाकींची मोडतोड करून काही घरांच्या काचा फोडल्या. त्यानंतर आयुष दीक्षितच्या घरावर दगड आणि तलवारीनं हल्ला केला. तसंच आयुष दीक्षितवर तलवारीनं हल्ला केला. त्यानंतर कॉलनीतील नागरिक जागे झाल्यानंतर हल्लेखोरांनी पळ काढला. दरम्यान या गावगुंडांच्या हल्ल्याचं सीसीटीव्ही चित्रीकरण पोलिसांनी मिळवलंय. त्यानंतर त्या पाच गुंडांना पोलिसांनी ताब्यात घेतलं असून पोलिसांनी त्यांना कायमचा धडा शिकवावा अशी स्थानिक नागरिकांची मागणी आहे.